सुविचार उपसंपादिका मनीषा सिंग यांचा वाढदिवस शहापूर येथील हॉटेल स्वाद येथे पत्रकारांच्या उपस्थितीत संपन्न. यावेळेस मनीषा सिंग यांचे स्वागत ग्रामीण विचारचे संपादक रमेश भेरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस मनीषा सिंग यांना शुभेच्छा देण्यासाठी ग्रामीण विचारचे मुख्य संपादक रमेश भेरे, आधार जनतेचे संपादक रमेश घावट, ठाणे सुविचारचे मुख्य संपादक विठ्ठल धारवणे, बालकडू प्रतिनिधी सुनील फर्डे, मशाल न्यूज चॅनेलचे प्रतिनिधी प्रसाद भोईर, ठाणे सुविचार संपादिका सौ लता गगे, ठाणे सुविचार कार्यकारी संपादक प्रेमसागर सिंग, मशाल प्रतिनिधी दीपक विशे उपस्थित होते. यावेळेस मनीषा सिंग यांना शाल फुल गुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
आज मनीषा सिंग मॅडम यांचा वाढदिवस आम्ही साजरा केलेला आहे, उपस्थित आहोत. मनीषा सिंग या मूळ त्यांचं गाव उंदीर आहे आणि शहापूर ठिकाणी त्यांचं साईट चालू आहे. परंतु घरी काही वाढदिवस न करता आम्ही सर्व पत्रकारांनी ठरवलं की मॅडमांचा वाढदिवस आमच्याच हस्ते होईल. त्याच्या नावाचंच प्रेम असल्यामुळं आम्ही पत्रकार त्यांचं राहणीमान, वागणं, बोलणं यावरून आम्ही एकदम त्यांच्या फॅन झालो आणि त्यामुळं आम्ही ठरवलं तर मॅडमांचा तुमचा वाढदिवस आम्ही याच ठिकाणी करू. या ठिकाणी सांगा पदस्पर्शाने पावन झालेल्या माहुली किल्ल्याच्या कुशीत हे शहापूर शहर वसलेलं आहे आणि या शहापूर शहर ही संतांची तसंच या शहापूर तालुक्यामध्ये इतिहास आहे. या शहापूर तालुक्यामध्ये चांगले चांगले संत महंत जन्माला आले. या शहापूर तालुक्यामध्ये समाजसेवक जन्माला आले. असा शहापूर तालुका आहे. आणि या शहापूर तालुक्यामध्ये आज आमच्या ज्या मॅडम आहेत, मनीषा सिंग मॅडम, त्यांचा आम्ही छोटेखानी का होईना या ठिकाणी आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे. ते हरीचे दास जन्म घेतली आणि खरोखरच अशी जी माणसं ज्या कुळामध्ये जन्माला येतात ते कुळ धन्य आहे. ज्या गावामध्ये जन्माला ते गाव धन्य आहे. ज्या तालुक्यामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये, ज्या महाराष्ट्रामध्ये जन्माला ते महाराष्ट्र धन्य आहे. अशा पद्धतीने हे मॅडमांचं दोन्ही माणसं एकदम एक दिलाने एक विचाराचे असल्यामुळं आम्हा पत्रकारांना नेहमी सामावून घेतात आणि अशा पद्धतीने आज त्यांचं वाढदिवस या ठिकाणी आमचे पेपरचे साप्ताहिक आधार जनते व पोलीस टाइमचे संपादक रमेशजी घावट, या ठिकाणी आमच्या ठाणे सुविचार न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विठ्ठलजी, आदरणीय लता मॅडम या ठाणे विचारच्या संपादिका, त्याचप्रमाणे खडे सर यांचं दैनिक बालकडू, या ठिकाणी आदरणीय विशेष मशाल आणि या ठिकाणी आमचे Sadanand Maskar, Thane reporter. Prasad Bhoir हे हुशार व्यक्तिमत्व आहे. ज्या ज्या आम्ही पेपर तिथे DTP ठरवलं का आज पेपरच्या बातम्या नाही लावायच्या तर मग त्या लागणार नाही. तर अशा पद्धतीने एकदम उत्कृष्ट अशी DTP आणि स्वतः ते मशाल चॅनलचे उत्कृष्ट असे पत्रकार आहेत, मशाल चॅनलचे रिपोर्टर आहेत आणि बातमी कशी लावायची, कशा पद्धतीने. मी स्वतः 22 वर्ष पत्रकारितेत असून सुद्धा जर त्यांच्याकडे बनवायला गेलो तर ते मला सांगतात असं नाही असं, म्हणजे एवढं नॉलेज या मुलाकडे आहे. आणि अशी माणसं आज या ठिकाणी सगळे आम्ही आज इथे पत्रकार मंडळी आलो आहोत आणि त्यांचा वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
To you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
मॅडमला चार, मॅडमला चार, मॅडम.